नमस्कार, तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आपण बनवतोय मिरचीची रिंग भजी. तर ही भजी बनवायला पण एकदम सोपी आणि खायला खूप अशी छान टेस्टी लागतात आणि तोंडी लावण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. तर चला, ही मिरचीची रिंग भजी कशी बनवलीत हे मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात अगोदर इथं मी या प्रकारच्या दोन मिरच्या घेतल्यात. तर ह्या मिरच्या बाजारामध्ये इझी मिळतात. त्याचबरोबर पाव चमचा हळद, एक चमचाभर धनेपूड, एक चमचाभर ओवा, इथं मी ओवा जास्तच घेतलाय, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा रवा, अर्ध लिंबू, दोन चमचे बेसन पीठ, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी इथं मी साखर घेतली आहे. तर आता आपण इथं ज्या मिरच्या घेतल्यात तर सगळ्यात अगोदर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि एका सुती कपड्याने व्यवस्थित अशा पुसून घ्यायच्यात. त्यानंतर या पद्धतीने आपल्याला ती मिरची कापून घ्यायची आहे आणि त्यातल्या ज्या बिया आहेत तर त्या बिया आपल्याला सगळ्या काढून टाकायच्या आहेत. तर इथं मी या पद्धतीने मिरचीमध्ये ज्या बिया होत्या तर त्या व्यवस्थित अशा सगळ्या काढून घेतल्यात. त्यानंतर आपल्याला ही जी मिरची आहे तर ही या पद्धतीने अशी गोल आकारामध्ये कापून घ्यायची आहे. तर हे बघा, इथं मी ही मिरची कापून घेतली आहे. खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही. या पद्धतीने इथं मी ही मिरची कापून घेतली आहे आणि त्याचबरोबर दुसरी पण मिरची मी इथं कापून घेते. इथं मी आता एक कटोरी घेतली आहे आणि त्या कटोरीमध्ये आता मी जी कापून ठेवलेली मिरची होती तर ती सगळी मिरची मी या कटोरीमध्ये घालून घेतली. याच्यात आता आपल्याला आपण जी हळद घेतली होती तर ती हळद आपल्याला या मिरचीमध्ये घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथं मी धने पावडर घालून घेतली. ओवा व्यवस्थित हातावर असा चोळून घालून घ्यायचा, म्हणजे ओव्याचा छान असा एक वास येतो. तर इथं मी सगळा ओवा मिरचीमध्ये घालून घेतलाय. त्याचबरोबर इथं रवा पण घालून घेतलाय आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. अर्ध जे आपण लिंबू घेतलं होतं तर ते अर्ध लिंबू पण मी इथं मिरचीमध्ये व्यवस्थित असं पिळून घेते, म्हणजे लिंबाचा रस मी घालून घेतलाय आणि थोडीशी साखर.
बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आहे आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित अशा चांगल्या मिक्स करून घ्यायच्यात. तर इथं मी हातानेच या सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा मिक्स करून घेते. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यात आपण जे दोन चमचे बेसन पीठ घेतलं होतं तर ते बेसन पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आणि ते बेसन पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
आता पीठ व्यवस्थित भिजावं
म्हणून आपल्याला थोडं थोडं पाणी घालून घ्यायचंय. तर इथं मी थोडं थोडं पाणी घालून आपलं जसं भज्याचं पीठ असतं, म्हणजे आपण भजी बनवण्यासाठी जसं पीठ तयार करून घेतो त्या पद्धतीने आपल्याला इथं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ तयार करून घ्यायचंय. आता इथं मी गॅसवर एक कढई ठेवली होती आणि त्या कढईमध्ये इथं मी तेल तापवायला लावलं होतं. तर तेल व्यवस्थित असं चांगलं गरम झालंय. आता आपण जे मिरचीचे रिंग बनवून घेतल्या होत्या तर त्या या पद्धतीने आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायच्यात आणि व्यवस्थित असं आपल्याला याला तळून घ्यायचंय. तर ही मिरचीची रिंग जी आहे तर ती तळत असताना गॅसची फ्लेम ही खूप बारीक पण नाही आणि खूप फुल पण नाही, म्हणजे मध्यम आपल्याला ही गॅसची फ्लेम ठेवायची आहे. तर इथं या पद्धतीने सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला ही भजी जी आहे तर ती तळून घ्यायची आहे. तर या पद्धतीने इथं मी ही भजी तळून घेते. तर आपली जी भजी आहे तिला छान असा सोनेरी कलर आलाय. तर आता ही जी भजी आहे तर ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर हे बघा किती छान अशी आपली ही जी भजी आहेत तर ही बनवून तयार झालीत. ही जी भजी ही बनवायला खूप सोपी आहे आणि खायला तर खूपच छान लागतात. तर ही सगळी भजी मी एका प्लेटमध्ये इथं या पद्धतीने काढून घेतली आहे. आणि आता जी राहिलेली आपली भजी होती तर ती राहिलेली भजी पण मी आता याच पद्धतीने सगळी तळून घेते. तर इथं मी राहिलेली भजी तळून घेतली आहे. तर त्या पण भज्यांना छान असा सोनेरी कलर आलाय. आता ती पण भजी मी एका ताटामध्ये काढून घेतले. आता ही भजी मी एका डिशमध्ये काढून घेते. तर हे बघा किती छान आपली ही मिरचीची रिंग भजी दिसतात ते.
ही भजी आपण सॉससोबत सुद्धा खाऊ शकतो आणि ही भजी बिलकुल तिखट लागत नाही. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही माझ्या फूडी फ्रेंझी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.